कर्जत परिषदच्या निष्क्रिय प्रशासनाविरुद्ध आजपासून आम्ही बेमुदत साखळी उपोषण सुरू केलेलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून कर्जत शहरातले जे प्रश्न प्रलंबित आहेत त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा कर्जत परिषद प्रशासनाने त्याच्यावर सोल्युशन काढलेलं नाही आणि म्हणून नाईलाजाने आजचा उपोषण सुरू झालेलं आहे. त्याच्यातले महत्त्वाचे जर प्रश्न पाहिले असेल तुम्ही तर कर्जत शहरामध्ये आजच्या तारखेपर्यंत सुद्धा कुठल्याही प्रकारचा पाणी पुरवठा जो केला पाहिजे होता शुद्ध स्वरूपात तो होत नाहीये. अनेक ठिकाणी कमी जास्त दाबाने पाणी पुरवठा होतोय, त्या संदर्भातली आमची तक्रार आहे. आता तुम्ही पाहिलं असेल आंदोलन सुरू झाल्यानंतर काल परवा त्यांनी 3-4 टाक्या साफ केलेल्या आहेत. म्हणजे आंदोलन सुरू केल्यानंतरच तुम्ही आमच्या प्रश्नाची दखल घेणार का, हा त्याच्यातला एक महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर तुम्ही पाहिलं असेल आरोग्यासंदर्भातल्या आमच्या तक्रारी, फवारणी होत नाहीये, त्याच्यातला कचरा संकलन होत नाहीये. या संदर्भातला सर्वात मोठा प्रश्न म्हणजे बायोगॅस प्रकल्प सुरू केला पाहिजे. आज जो कुजलेला आणि तुम्ही जे वर्गीकरण केले ओला सुका कचरा, त्याचा तुम्ही विल्हेवाट लावण्यासाठी जी व्यवस्था पाहिजे ती व्यवस्था कर्जत नगर परिषदेकडे नाहीये. कचऱ्याचं संकलन यांच्याकडून होत नाहीये. त्याच्यानंतर तुम्ही पाहिलं असेल का बाजारातला जो सर्वात मोठा इश्यू आहे का आज आपल्याकडे भौगोलिक क्षेत्र जरी कमी असलं तरी त्याच्यातला मॅनेजमेंट यांच्याकडून कुठल्याही प्रकारचं होत नाहीये. कुठेही हातगाड्या लावल्या जातात आणि अनेक अशा रिक्षा स्टँड झालेले आहेत, त्या संदर्भातला कुठल्याही प्रकारची त्यांच्याकडून ॲक्शन झालेली नाहीये. त्याच्यानंतर तुम्ही पाहिलं असेल गुंग्यामधला तिथला डम्पिंग ग्राउंडचा इश्यू असेल, त्या परिसरातले अनेक लोक आजारी पडलेले आहेत, त्यांनी अनेकदा मोर्चे आंदोलनं केलेली आहेत, त्या संदर्भातलं सुद्धा कुठल्याही प्रकारची दखल त्यांनी घेतलेली नाहीये. आणि असे विविध प्रश्न आम्ही त्यांच्या 34-35 प्रश्न आम्ही त्यांना दिलेले आहेत. CCTV तुम्ही बसवा, आज बाजारामध्ये चोऱ्या होत आहेत, अनेक लोक इथं सुरक्षित नाही आहेत, त्या संदर्भातली भूमिका घ्या. वाढीव घरपट्टी आहे त्या संदर्भातला निर्णय तुम्ही घेतला पाहिजे. भूमिगत विद्युतीकरण आहे, आज तुम्ही पाहिलं असेल हे पोल आहेत, त्या महावितरणच्या आंदोलनामध्ये सुद्धा आम्ही सजेस्ट केलेलं का जे रहदारीतले वाहतुकीला जे अडचणीचं ठरतात त्या पोल संदर्भातली ॲक्शन घ्या. महावितरणचं आंदोलन संपूर्ण आज 5वा महिना आहे तरी सुद्धा कुठल्याही प्रकारची त्यांनी ॲक्शन घेतलेली नाहीये. एक्सप्रेस फीडर काम सुरू करा, एक्सप्रेस फीडरचं पत्र दिलेलं आहे त्यांनी महावितरणच्या आंदोलनामध्ये. आज तुम्ही पाहताय का वंजारवाडीला त्यांनी जी काही पाण्याची व्यवस्था केलेली आहे तिथली लाईट गेल्यानंतर इथं 3-3 4-4 दिवस लाईट पाणी नसतं, तर त्या संदर्भातला निर्णय तुम्ही घेतला पाहिजे. त्या संदर्भात सुद्धा कुठल्याही प्रकारचा त्यांनी निर्णय घेतला नाहीये. हे सर्वीकडे घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे. अशा विविध समस्यांचं निवेदन आम्ही 25/9/2024ला दिलेलं. त्याच्यानंतर त्या निवेदनानंतर आजचा चौथा महिना सुरू झालेला आहे, तरी सुद्धा कर्जत परिषद नगर प्रशासनाकडून हे आमचे प्रश्न सोडवण्यासाठी पूर्णपणे त्यांना अपयश आलेलं आहे. शेवटी आम्हाला नागरिकांना हे आंदोलन छेडावं लागेल.